नमस्कार मित्रांनो, तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम.के. स्टॅलिन यांनी अमित शहांविरुद्ध, खरं तर मोदी सरकारविरुद्ध दंड थोपटलेले आहेत. ते स्टॅलिन दिसतात तसे त्यांचे दंड किती पडवळा एवढे आहेत का दुधी भोपळ्या एवढे आहेत? पडवळा एवढे दंडही असणारे नेते आहेत आणि दुधी भोपळ्या एवढे दंड असणारे नेते आहेत. पण स्टॅलिन यांचं असं म्हणणं आहे की एका प्रकारे देशामध्ये उत्तर विरुद्ध दक्षिण अशा प्रकारचा वाद पेटवला जात आहे केंद्र सरकारकडून राज्यांवर आणि त्याच्यातही दक्षिणेतल्या राज्यांवर. जी दक्षिणेतली राज्य अधिक आर्थिक शिस्त पाळतात, दक्षिणेतली राज्य आपली लोकसंख्या नियंत्रित करतात, दक्षिणेतली राज्य अधिक वेगाने विकास करतात, त्यांच्याविरुद्ध एक षडयंत्र केलं जात आहे. एकीकडे हे षडयंत्र निवडणुकांच्या बाबतीत आहे आणि दुसरीकडे त्या त्या राज्यांना त्यांच्या पद्धतीने गोष्टी करण्याचं स्वातंत्र्य नाकारलं जात आहे. त्यांचा आक्षेप मुख्यतः दोन क्षेत्रांमध्ये आहे. एक शिक्षण व्यवस्था, ज्याच्यामध्ये त्यांची अशी इच्छा आहे की तामिळनाडूसारख्या राज्याला त्यांच्या मेडिकल एक्झाम्स, वैद्यकीय प्रवेशाच्या परीक्षा घेऊन त्यांच्या पद्धतीने मुलांना प्रवेश देणं हे त्यांना हवं आहे. त्यांना ती केंद्र सरकारची नीट वगैरे व्यवस्था मान्य नाही आहे. दुसरी गोष्ट जी केंद्र सरकारच्या शिक्षण धोरणातलं त्रिभाषा सूत्र आहे, म्हणजे मातृभाषेत शिक्षण, दुसरी भाषा जी आपल्याकडे इंग्रजी भाषा धरली जाते त्याच्या जोडीला तिसरी भाषा म्हणून हिंदी, त्याला त्यांचा विरोध आहे. इंग्रजीला विरोध नाही आहे पण हिंदीला विरोध आहे. आणि हे त्यांच्या दृष्टीने एका प्रकारे तमिळनाडूच्या संस्कृतीवरचं अतिक्रमण आहे समजू शकतो. तिसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याच्यासाठीच त्यांनी देशातल्या अनेक नेत्यांना पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या कार्यक्षम आणि ब्रह्मांडात सगळ्यात जास्त लोकप्रिय असलेल्या माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंचा समावेश आहे का किंवा महाराष्ट्राचे 4 वेळेला मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या शरद पवारांचा समावेश आहे का माहिती नाही. पण त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की केंद्र सरकार जाणीवपूर्वक एक दक्षिणेतल्या राज्यांना कमी लेखायचा प्रयत्न करतंय. हे काय आहे हे थोडंसं आधी नीट समजावून घेतलं पाहिजे, कारण आत्ता देशात जे मतदारसंघ आहेत ते 1976च्या रचनेनुसार झालेलं आहे. 76 साली या मतदारसंघांच्या पुनर्रचनेला 50 वर्षाची स्थगिती देण्यात आली, मुदतवाढ देण्यात आली. तोपर्यंत दर 10 वर्षांनी लोकसंख्येच्या आधारावर मतदारसंघांची रचना करण्यात येत असे. लोकसंख्येनुसार मतदारसंघांची संख्याही वाढवण्यात येत असे. पण 76 मध्ये आणीबाणीच्या काळात त्याच्यावर 50 वर्षाची एक स्थगिती देण्यात आली आणि असं ठरवण्यात आलं की 2026ला जेव्हा ही मुदत संपते त्याच्यानंतर जो पहिला सेन्सस होणार आहे, जनगणना होणार आहे, त्या जनगणनेच्या आधारावर नवीन मतदारसंघ तयार केले जावेत. आता याच्यातनं स्टॅलिन यांनी बागुलबुवा उभा केलेला आहे, कारण आत्ता फक्त अंदाजच आहेत, पण हे अंदाज असे आहेत की जर आत्ता जनगणना झाली तर देशातल्या म्हणजे जे मतदारसंघांची संख्या आहे ती 542 वरून एक तृतीयांशाने किमान वाढणार आहे, म्हणजे साधारणतः 800च्या आसपास मतदारसंघ होतील, कारण एक तृतीयांश जागा महिलांना आपण आरक्षित केलेल्या आहेत पुढच्या निवडणुकीपासून आणि त्यामुळे त्यांना जर समावेश करून घ्यायचा तर ती संख्या वाढणार आहे. दुसरी गोष्ट ही सगळ्यांना मान्य आहे की भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये, म्हणजे महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश, बिहार वगैरे, एकेका लोकसभा मतदारसंघात 25-25 लाख, 30-30 लाख मतदार आहेत आणि खरंच एक लोकसभा खासदार एवढ्या मतदारांचं प्रतिनिधित्व करू शकतो का, हा प्रश्न आहे. पण जर ही मतदान संघांची संख्या लोकसंख्येच्या प्रमाणात त्याची जर पुनर्रचना केली तर असं सांगितलं जातं की सध्या उत्तर प्रदेशमध्ये 80 लोकसभा मतदारसंघ आहेत, त्याच्याऐवजी ते 90 ते 100 मतदारसंघ, 100 साधारणतः होतील असा अंदाज आहे. अर्थात हा आकडा प्रत्येक अंदाजानुसार वेगळा आहे. बिहारमध्ये 40 ते 40 मतदारसंघ आहेत, ते 68 ते 70 होतील. महाराष्ट्रात 48 ते 68 होतील. पश्चिम बंगालमध्ये 42 ते 50-55 होतील. मध्य प्रदेशमध्ये 29 ते 47 होतील. म्हणजे या सगळ्या राज्यांमध्ये ही संख्या वाढेल. अगदी कर्नाटकमध्ये ही 28 ते 36 होऊ शकेल, कारण बेंगळुरूमुळे कर्नाटकची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. पण तामिळनाडूमध्ये जे 39 मतदारसंघ आहेत ती संख्या कमी होऊन कदाचित ती, अर्थात तो आकडा अजून नक्की नाही आहे, पण 31 ते 41 म्हणजे कदाचित कमी येऊ शकेल थोडीशी, कदाचित आहे तेवढे राहू शकतील, पण म्हणजे ती फार वाढणार नाही. म्हणजे तमिळनाडू आत्ता एका प्रकारे उत्तर प्रदेश, त्याच्यानंतर महाराष्ट्र, त्याच्यानंतर बिहार, म्हणजे बंगाल, बिहार आणि तमिळनाडू हे चौथं का पाचवं मोठं राज्य आहे, तर त्याचं संख्या तेवढीच राहील, बाकीची राज्य पुढे जातील. आणि काही राज्यांची तर मतदारांची संघांची संख्या कमी होणार आहे. याच्यामध्ये खास करून जर सांगायचं झालं तर केरळची मतदारसंघांची संख्या कमी होईल. उत्तराखंड म्हणजे खास करून जे दक्षिणेतली राज्य आहेत, तेलंगणा, आंध्र प्रदेश. आता तुम्ही म्हणाल कमी होईल तर कमी कशी होईल, कारण अमित शहांनी तर असं आश्वासन दिलेलं आहे की कोणत्याही राज्याच्या मतदारसंघांची संख्या कमी होणार नाही. पण धरून चाला, आसाममध्ये 14 ते 17 झाले, पंजाबमध्ये 13 ते 15 झाले, म्हणजे तुलनेने दोनच मतदारसंघ वाढले. आणि महाराष्ट्रात 20 मतदारसंघ वाढले, उत्तर प्रदेशामध्ये 20-25 मतदारसंघ वाढले.
केरळमध्ये 20 जागा आहेत, त्या 12 ते 16 जागा होतील असं, म्हणजे केरळमधले निश्चितपणे कमी होणार आहेत. गोव्याची तर आता 2च जागा आहेत, त्या किती होतील माहिती नाही. ईशान्य भारताच्या तर जागा कमी होतील. आणि त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आमच्या राज्यांनी लोकसंख्या नियंत्रण केलं, आमच्या राज्यांनी शाश्वत आर्थिक विकास केला आणि त्याची शिक्षा आम्हाला का? आमचं देशातलं आवाज आमचा कमी करण्याचा प्रयत्न आहे. हा मुद्दा गंभीर आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी सगळ्या राज्यांना, दक्षिणेतल्या राज्यांना पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही केंद्र सरकारच्या या धोरणाचा विरोध करा, त्याच्यासाठी एकत्र या. म्हणजे एका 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 प्रकारे केंद्राविरुद्ध हे आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न आहे. हे आत्ताच का? तर त्याच्यासाठी कारण सांगितलं जात आहे की खरं जर हे होणार होतं ते 2026 नंतर जो सेन्सस होणार, लोक जनगणना होणार, त्याच्यानंतर ही मतदारसंघांची पुनर्रचना केली जाणार होती. म्हणजे 2026 नंतर 2031 साली जनगणना होणार होती आणि त्याच्यानंतर जी जनगणना प्रसिद्ध झाल्यानंतर म्हणजे कदाचित 2032-33 सालानंतर ही रचना केली गेली असती. पण कोविडचं निमित्त करून यांचं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी सरकारनी जाणीवपूर्वक जनगणना केलीच नाही आणि आता ती जनगणना पुढच्या वर्षी जर झाली तर 26 नंतरची जनगणना म्हणून त्या जनगणनेचे आकडे गृहीत धरून देशाच्या मतदारसंघांची पुनर्रचना केली जाईल आणि त्याच्यामध्ये दक्षिणेतल्या राज्यांना चतकोर तुकडा मिळेल आणि उत्तर प्रदेश, बिहार, बंगाल. हा व्हिडिओ मी अशासाठी करतोय कारण महाराष्ट्रातही अनेक जणांना ही गोष्ट अपील होणारी आहे. आत्ता जे भैयाजी जोशींचं वक्तव्य चर्चेत आहे की घाटकोपरमध्ये तुम्हाला वावरायचं असेल तर तुम्हाला मराठी येण्याची गरज नाही, तुम्ही गुजराती बोलू शकता, त्याच्यावरनं जो सात्विक संताप सगळ्यांना आलेला आहे ते बघता या मुद्द्याला महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणावर विरोध होईल. म्हणून मी म्हटलं की हे पत्र उद्धव ठाकरेंना किंवा शरद पवारांना लिहिलंय की नाही कल्पना नाही, पण त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की ज्या राज्यांची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढते, म्हणजे महाराष्ट्रात जनन दर वाढत नाहीये पण जनन दर जास्त आहे तो मुख्यतः उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशही आता बऱ्यापैकी स्थिरस्थावर झालं, बिहार, बंगाल, सॉरी बिहार, मध्य प्रदेश, झारखंड ही जी राज्य आहेत इथे हा जनन दर जास्त आहे. बिहारमध्येही तो सगळ्यात जास्त आहे आणि त्यामुळे जे सगळ्यात गरीब राज्य आहेत तिथे सगळ्यात जास्त मतदारसंघ झाले तर आम्हाला स्थान मिळणार नाही. महाराष्ट्राची परिस्थिती, महाराष्ट्राची लोकसंख्या वाढते पण ती लोकसंख्या मराठी लोकांची वाढत नाहीये, तर इतर प्रांतातनं महाराष्ट्रात आलेले आणि त्याच्यात बांगलादेशमधनं येऊन महाविकास आघाडीसारख्या सरकार जी जेव्हा जेव्हा होती तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने बोगस ओळखपत्र मिळवलेल्या लोकांची संख्या, मतदार कार्ड मिळवलेल्या संख्यांची संख्या, याच्यामुळे मराठी माणसाचा टक्का महाराष्ट्रात, म्हणजे महाराष्ट्राचे जरी मतदारसंघ साधारणतः 20नी वाढणार असले तरी त्याच्यात मराठी माणसाचा टक्का कमी होईल ही भीती आहे आणि त्यामुळे हा विरोध आहे. निश्चितपणे हा प्रश्न गंभीर आहे. पण या गंभीर प्रश्नावर म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणजे बघा याच्यामध्ये विसंवाद कसा आहे ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करायला हा व्हिडिओ केलेला आहे. दोन्ही बाजू याच्या सांगणार आहे, मी काही एकच बाजू सांगणार नाही, कारण मला स्वतःला हे वाटतंय की हा मुद्दा ज्वलंत आहे आणि त्याच्याबद्दल केंद्र सरकारने गांभीर्याने विचार करायला पाहिजे. हा मुद्दा 100% खरा आहे की ज्या राज्यांनी अधिक चांगल्या पद्धतीने प्रशासन व्यवस्था चालवली, आर्थिक विकास केलाय, त्यांना शिक्षा मिळता कामा नये, त्यांचं प्रमाण देशाच्या एकूण संख्येत कमी होता कामा नये. पण दुसरीकडे हे जे राज्यांच्या लोकसंख्येनुसार मतदारसंघ ठरवायचं धोरण होतं, ते धोरण ठरवताना देशात होणारं शहरीकरण, कुठल्या राज्यांमध्ये शहरांचा विकास होईल, कुठल्या शहरांमध्ये लोक येतील, या कुठल्याच गोष्टी त्याच्यामध्ये गृहीत धरण्यात आल्या नव्हत्या. आणि त्यामुळे ज्या राज्यांनी शहरीकरणाला चालना दिली त्या राज्यांची लोकसंख्या वाढूनही त्याच्यात स्थानिक लोकांपेक्षा बाहेरचे लोक, आता खरं बाहेरचे सगळे भारतीयच आहेत, पण तरी देखील इकडचे बाहेरचे हा विषय येतोच आणि त्यामुळे त्याचा विचार करणं आवश्यक. दुसरी गोष्ट, जरी राज्यांची संख्या म्हणजे मतदारसंघांची संख्या वाढवली नाही पण लोकसंख्येचं डिस्ट्रीब्युशन केलं तर महाराष्ट्रात काय परिस्थिती होते आणि ही त्याहून भीषण परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे MMR क्षेत्राचा विकास होतोय, MMR क्षेत्र म्हणजे आता वाढवण बंदरापासनं ते दिघी पोर्ट तिथपर्यंत, म्हणजे रायगड, जवळपास अर्धा रायगड, पालघर, ठाणे, मुंबई हा सगळा भाग आणि मुंबई उपनगर या सगळ्याचा भागाचा विचार केला तर मला खात्री आहे की पुढच्या 10 वर्षानंतर महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या या भागात राहील. आणि त्यामुळे जरी हे उत्तर दक्षिण केलं नाही तरी जी परिस्थिती होईल की महाराष्ट्राच्या ज्या 288 जागा आहेत विधानसभेच्या, कदाचित त्यातल्या 101 जागा याच भागातनं, 100-110 जागा याच भागातनं येतील. आणि मग कोणत्याही पक्षाचे राजकीय नेते विदर्भ, मराठवाडा सगळ्यांना वाऱ्यावरच सोडतील, कारण तिकडनं लोकच निवडून येणार नाहीत. म्हणजे इकडे एक एक मतदारसंघ त्याची जी घनता आहे, दुसरीकडे जी गोष्ट ऑलरेडी महाराष्ट्रात सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये झाली की लोकसंख्या कमी होते आणि त्यामुळे मतदारसंघाचा आकार वाढत चाललाय, लोकांची संख्या कमी होते, त्याचं काय करायचं? म्हणजे हा जसा विषय महाराष्ट्राच्या मतदारसंघांची संख्या 48 ठेवली तो आहे, तसाच हा त्या राज्याच्या अस्मितेचे, कारण जसं देशाची संस्कृती आहे तशी राज्याची संस्कृती आहे, राज्यामध्ये प्रादेशिक संस्कृती आहे, प्रादेशिक भाषा आहेत, आणि जेव्हा एका प्रकारे मुंबई, पुणे, नाशिक, पालघर, रायगड, ठाणे या सगळ्या भागाची लोकसंख्या प्रचंड वेगाने वाढेल आणि बाकीच्या महाराष्ट्राची लोकसंख्या तशीच राहिली, कमी झाली, तर मग तो बाकीच्या महाराष्ट्रावर अन्याय नाही का? मग त्या त्या भागातल्या लोकांनी या 5-6 जिल्ह्यांविरुद्ध आंदोलन करायचं नाही का? याचंही उत्तर स्टॅलिन येणं. आणि तीच गोष्ट तमिळनाडूचंही आहे, तीच गोष्ट कर्नाटकमध्ये. बेंगळुरूचा आकार एवढा मोठा वाढलेला आहे की काही जिल्ह्याची संख्या कमी होते, काही जिल्ह्यांची संख्या वाढते. आणि त्याच्यामुळे याच्यावर विचार करायचा तर मग एकीकडे तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा दाखला देता, हे सगळं संविधानानुसारच चालू आहे, हे काय नरेंद्र मोदींनी स्वतःच्या डोक्याने काढलेली संकल्पना नाहीये. आणि त्यामुळे तुम्ही जेव्हा म्हणता की याला आणखीन पुन्हा 50 वर्षाची स्थगिती द्यायची, तेव्हा तुम्ही एका माणसाला एक मत या तत्वाला तुम्ही हरताळ फासताय. म्हणजे एकीकडे राहुल गांधी सगळ्या देशभर ठणाणा करत आहेत, जितनी आबादी उतना हक, म्हणजे ज्या जातीची जेवढी लोकसंख्या त्यांना देशामध्ये तेवढा अधिकार पाहिजे. मग हा जनगणनेचा विषय जातीवरही ओढता येऊ शकतो, हा जनगणनेचा विषय धर्मावरही ओढता येऊ शकतो. ज्या धर्मांनी, म्हणजे हिंदू धर्मांनी मुख्यतः, जैन लोकांनी, शीख लोकांनी, ख्रिश्चन लोकांनी, बुद्धिस्ट लोकांनी आपली लोकसंख्या नियंत्रित केली, त्यांना त्याची शिक्षा भोगावी लागते. पण ज्या धर्मांनी लोकसंख्या वाढवणं हा रणनीतीचा भाग धरलाय आणि ज्यांची लोकसंख्या सातत्याने वाढते आणि तरी ते अल्पसंख्याक अल्पसंख्याक म्हणून आपल्यावर किती अन्याय होत आहे याची छाती पिटून पिटून कहाणी सांगतायत, त्यांना मात्र वाढीव हक्क, मग हे नाही का चालणार? दुसरीकडे तशाच प्रकारच्या गोष्टी जातीच्या बाबतीतही करता येऊ शकेल. मग एकदा हे जर तत्व मान्य केलं तर मग राहुल गांधींचं जितनी आबादी उतना हक हे कसं होतं? त्याच्यातनं आणखीन एक पदर त्याच्यातनं येतोय. म्हणजे स्टॅलिन स्वतःचा विचार करतायत, कारण गंमत म्हणजे पुढच्या वर्षी तमिळनाडूमध्ये निवडणूक आहेत आणि केरळमध्येही निवडणूक आहेत आणि स्टॅलिन यांना स्वतःची खुर्ची वाचवायची आणि त्यामुळे त्यांनी तमिळ अस्मितेचा मुद्दा सातत्याने लावून धरलेला आहे. पण याच्यात गमतीचा भाग म्हणजे या वर्षीच्या अखेरमध्ये बिहारमध्येही निवडणुका आहेत आणि 27 सालच्या फेब्रुवारीमध्ये उत्तर प्रदेशमध्येही निवडणूक आहेत. आता स्टॅलिन यांची जी रणनीती आहे त्याच्यामुळे काँग्रेसची अवस्था कुठे जावं, इकडे आड तिकडे विहीर अशी झालेली आहे. जर स्टॅलिन यांना पाठिंबा दिला नाही तर तमिळनाडू आणि केरळसारख्या राज्यांमध्ये आपल्याला अडचणीचा सामना करावा लागू शकतो, हेही त्यांना माहिती आहे. आणि जर स्टॅलिन यांना पाठिंबा दिला तर मग बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये स्वबळावर किंवा मित्रपक्षांच्या सह सरकार बनवण्याचं स्वप्नही स्वप्न राहू शकतं. कारण जर काँग्रेसने याला विरोध केला तर भाजप असेल, JDU असेल, बिहारमध्ये सांगतील की काँग्रेसला असं म्हणायचं आहे की एका डोक्याला एक मत हे त्यांना मान्य नाही, बिहारमधल्या एका डोक्याला अर्धच मत असं काँग्रेसचं मत आहे. मग राहुल गांधी काय करणार? आणि त्यामुळे जसं काल आदित्य ठाकरे म्हणाले होते की अबू आझमी ही भाजपाची बी टीम आहे, तसं कदाचित ते म्हणतील की स्टॅलिन हेही भाजपाची बी टीममध्ये आहेत. कारण याच्यातनं तामिळनाडूच्या राजकारणात त्यांचा फायदा होणार असला तरी राष्ट्रीय स्तरावर काँग्रेसचं नुकसान होणार आहे. मला असं वाटतं की हा विषय अतिशय संवेदनशील आहे, याच्यावर नी जर्क रिॲक्शन सारखा विचार करता कामा नये. दुसरीकडे हाही विचार करणं आवश्यक आहे की गोव्यासारख्या राज्यामध्ये 15 लाख लोकसंख्येसाठी 2 मतदारसंघ आणि महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघामध्ये 30-30 लाख एकेका मतदारसंघाची लोकसंख्या आहे. मग त्याच्यामध्ये जे प्रपोर्शनल रिप्रेझेंटेशन आहे त्याही तत्वाला हरताळ फासला जातो आणि त्यामुळे याच्यावर जर उत्तर काढायचं असेल तर राजकीय पक्षांनी समजूतदारपणा दाखवून एकत्रित यायला पाहिजे, एकत्रित विचार केला पाहिजे. तो जर विचार केला गेला नाही आणि मग त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा, म्हणजे जर्मनीसारखा, फ्रान्ससारखा, इस्रायलसारखा असा काही मार्ग काढता येऊ शकेल का की त्यातल्या लोकसंख्येच्या प्रत्येक डोक्याला एक मत आणि मग त्याच्यात तुम्ही नॉमिनेशन करायचं, मग त्याच्यात त्या त्या राज्यांना वाढीव प्रतिनिधित्व देता येऊ शकतं, किंवा 542 जागा मतदारसंघात येणार, उरलेल्या 300 जागा थेट लोकसंख्येच्या मतदानात येणार, म्हणजे दोघांचा सुवर्णमध्य साधायचा. पण हे काही करायचं तरी घटनेत मोठ्या प्रमाणावर बदल करावे लागतील. मग घटनेत बदल करायचं की मग पुन्हा ते बोंबाबोंब करणारे वेगळे की बाबासाहेबांचं संविधान बदललं. आणि त्यामुळे आत्ता ही अवस्था आहे की इकडे आड तिकडे विहीर अवस्था आहे. केंद्र सरकारने अजून आपले पत्ते पूर्णपणे उघड उघड केलेले नाही आहेत, पण स्टॅलिन ज्या प्रकारचं कांगावा करतायत त्याच्यामुळे UPAतले किंवा इंडिया आघाडीतले मित्रपक्ष त्यांचा फायदा होण्यापेक्षा अडचण मात्र जास्त होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.